स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. आता आपण जेऊरला आलो, जेऊरच्या तालमीचा व्हिडिओ बनवण्यासाठी आणि triple Maharashtra champion, all India champion Narayan आमदार नारायण आबा पाटील यांची मुलाखत घेण्यासाठी आलो आणि तालमीचा व्हिडिओ पण बनवणार आहोत. अ, डबल उपमहाराष्ट्र केसरी पहलवान अतुल पाटील व मुंबई महापौर केसरी पहलवान विजयभाऊ गुटाळ हे या ठिकाणी प्रॅक्टिस घेत असतात. आता पाठीमागे पहलवानाची प्रॅक्टिस चालू आहे, त्या अ, व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघायला मिळेल आणि सेपरेट मुलाखतीचा पण व्हिडिओ तुम्हाला आजच्या व्हिडिओतनं बघायला मिळेल. पहलवानांच्या प्रॅक्टिस चालू आहे. सकाळी सकाळी इकडे ग्राउंडवर आलेले आहेत. तालमीपासून अंदाजे एक किलोमीटर अंतर असणार आहे. तिथनं रनिंग करून इथं आता प्रॅक्टिसला आलेले आहेत. बाबुदा म्हणजे पहलवान विजय गुटाळ या ठिकाणी आहेत, प्रॅक्टिस घेतात, चालू आहे. आपल्यासोबत मुंबई महापौर केसरी पहलवान विजय गुटाळ आहेत. अ, एक काळ होता असा की त्यांचं खूप मोठं नाव होतं. आपण त्यांची सेपरेट मुलाखत घेणार आहोत, परंतु आज प्रॅक्टिससाठी आल्यात, कोच म्हणून या ठिकाणी आहेत.
पाय चेंज करा.
पहलवान, आज काय शेड्यूल असणार आहे पहलवान आज?
आता सकाळी पोरांनी साडेचारला तयार झाले ते.
हम्म.
मोठ्यांनी सातशे सपाटी मारली, लहान मुलांनी चारशे साडेचारशे मारली.
हम्म. हम्म.
त्यानंतर रनिंग करून ग्राउंडवर आले, ग्राउंडवर टेक्निक एक्सरसाइज केली, त्यानंतर बॉल खेळले ते, नंतर टचिंग करून आता थोडं रिलॅक्स व्हायचं चालू आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. बरोबर. आता तालमीत परत काय असणार आहे प्रॅक्टिस?
आता तालमीत गेले की परत त्यांचा त्यांचा स्वयंपाक चालू होईल.
हा, हा, हा.
तिथनं गेले की तालमीत रिलॅक्स असते.
बरं बरं.
काही शाळेसाठी जाते, अभ्यास करताना लहान मुलं, काय कॉलेजला येते, टेक्निक प्रॅक्टिस होईल, नंतर बॉल होईल, गिनती करायचं चालू.
ठीक.
चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस अडतीस
अठ्ठेचाळीस. हम्म.
आप येत पुढं असं ठीक आहे, चल पुढं. ए शवा शवा शवा, चल लवकर. व्यवस्थित करायचे, व्यवस्थित करायचं सगळ्यांनी. शवा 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 शवा, चल.
या ठिकाणी पहलवानांची प्रॅक्टिस चालू आहे.
एक रिपोर्टला मुच मारायचा, चला. कुस्ती खेळतास काढ.
आता पट काढताना व्यवस्थित दस्तीवरून पट काढायला लागेल तुम्हाला. हे कुस्ती खेळते असून इथं हात गेला किंवा हे वरून हात असला तर हे आस करा येते, हे कोण हात असला तर हे आस करून इथं वल्ल्या वल्ल्या हे पाय पुढे येतो, इथं हे पाय पुढे माग वल्ला लगेच दोरी पुढे नेऊन टाकायचा. आलं लक्ष सगळ्यांच्या? हा हां ही बोटत बोट खेळते, बोट धरून बोडा येते, इथं परी लागून काढा येते आपल्याला. दोन टाईप दस्ते आहे, दोन वडा येते. बोट धरून खेळायला गेलं हे ही दराज बोट हे वल्ला येतं, लगे पाय येते पुढं.
भरपूर मुलं आहेत आणि रनिंग झालेलं आहे. बस. अ, तसा मातीचा जो हौदा आहे तो गोल आकाराचा आहे, बघू शकता. आणि खूप मोठं स्पेस आहे, ते भरपूर असे पहलवान या ठिकाणी एकाच वेळेस व्यायाम करू शकतात.
धरा हा पीड मध्ये धरा, धरू धरा, चल लवकर चालाय, सपा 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 सपा, हा चल, शबास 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 शबास, चल तर लवकर चल, उठाय बघ, उठाय बघ, उठाय बघ, चालायचंय चालायचंय, शबास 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 शबास, उचल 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 उचल, बरोबर आहे, चल असं चल लवकर, सम्या चाल, सम्या चाल, सम्या चाल, लाकी खाली पटाला बिटाला लाख खाली, ठीक आहे, उठव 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 उठव, हा धर परत लगेच, शबास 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 शबास, मागणं उठ निघ, मागणं उभा राख निघते लगेच, उठ मागणं, चल चल चल, शबास शबास शबास, हा बरोबर टाकत, हा शबास. इकडे मी काय टाकत नाही, धावतो. हे वल्ल इथं हे पायाचं पुस, पायाचं पुस उचलून टाकायला लागते. हा चल लक्ष द्या रे, शबास, हम्म बरोबर आहे. हा आलं लक्ष सगळ्यांच्या, व्यवस्थित लावायचे वाकून, हा शबास बरोबर आहे. परत तू लाव, खाली वाकून, हां शाबास.
या ठिकाणी बरेचसे पहलवान आहेत, प्रॅक्टिस झालेली आहे सकाळची आणि या ठिकाणी बाबुदा आहेत, त्यांना मार्गदर्शन केल्यात. आणि सकाळी डबल उप डबल उपमहाराष्ट्र केसरी अतुलभाऊ पाटील या ठिकाणी आल्यात सकाळी, ते पण प्रॅक्टिस घेतल्यात. एकंदरीत ह्या पहलवानांची प्रॅक्टिस झाली. फक्त आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की ही सगळी पहलवान कुठली आहेत, म्हणजे या भागातले किंवा दुसऱ्या जिल्ह्यातील आहेत.
महेश बाप्पू माने.
गाव?
मलठण.
बरं, कोणत्या जिल्ह्याचं?
जिल्हा अहमदनगर.
काय आणि तुमची कुठून आलाय गाव?
तन्वीर तय्यब शेख, दहेगाववरून आलोय, गाव दहेगाव.
ठीक. किती वर्ष झालंय?
दोन वर्ष.
जमतंय सगळं प्रॅक्टिस वगैरे, डाव वगैरे?
जम.
ठीक. आता बरेचसे पहलवान आहेत या ठिकाणी. या ठिकाणी बरेचसे मोठ्या जोडीतील पण पहलवान आहेत. पहलवान काय आता महाराष्ट्र केसरी थोड्या दिवसात डिक्लेअर होईल, त्यासाठी काय सराव चालू आहे काय?
चालू आहे. बाबदा चांगलं घेतात, अतुल भाऊ वस्ताद आहेत, मेंढ वस्ताद.
बर बर.
चांगली प्रॅक्टिस चालू आहे दोन टाइम.
काय खेळणार आहे काय स्पर्धेला अधिवेशनात?
खेळणार आहे.
कोणत्या जिल्ह्यातनं वगैरे काय?
सोलापूर.
बर बर, ठीक आहे.
पाटील, मी इथलं लव्याचंच आहे, सोलापूर जिल्ह्यातनं खेळणार आहे.
वस्तादांच्या गावचंच म्हणा, आमदार साहेबांच्या गावचं.
हां.
बर बर बर.
हो. जयदीप पाटीलचा मोठा भाऊ आहे मी. लव्याचं नारायणाबा चुलते आहेत माझं.
पहलवान, आता तुमच्या घराण्यात कुस्तीचा खूप मोठा वारसा आहे आणि कसे पहलवान आहेत. आमदार साहेब पण एक नामांकित चांगले पहलवान होते आणि जयदीप पाटील आहात, त्यांचे भाऊ आहेत, तुम्ही आहात. एकूण किती पहलवान आहेत घरामध्ये तुमच्या?
आमच्या घरात जवळजवळ चार ते पाच जण आहे आम्ही एकाच गावातले.
बर.
जयदीप पाटील महारा जयदीप पाटीलवर आमची अपेक्षा आहे महाराष्ट्र केसरी होईल.
महाराष्ट्र केसरी. आणि तुम्ही गटात खेळणार आहे का यावर्षी काय?
आणि ओम पाटील हा मी एकोणऐंशीला खेळणार आहे.
बरं, आधी वगैरे काय खेळला, तुमचं मेडल वगैरे काय?
माझं स्कूलला ही नंबर आहे राज्याला आणि कुमारला बी आहे.
बरं. पहलवान प्रॅक्टिस तर चालू आहे आणि एक कौतुकाची गोष्ट म्हणजे एक दहा बारा आमदार जे आहेत ते पहलवान आमदार झालेले आहेत आणि आपले वस्ताद triple Maharashtra champion, all India champion पैलवान नारायण आबा पाटील हे पण विद्यमान आमदार आहेत. तर काय सांगाल, आज तुमच्या तालमीचे वस्ताद हे आमदार झालेले आहेत?
आमदार झाले तरी बी प्रॅक्टिस कर हे येतात आमच्याकडे, लक्ष हे देतात.
बर. कधी येतात? सकाळी येतात का सायंकाळच्या सत्रात येतात?
म्हणजे दोन्ही बी टाईम येतात, जसा टाईम भेटेल त्यांना तसं येतात.
बर बर.
आमदार झाले तरी त्यातनं टाईम करून आमच्याकडे येतात.
काय मुलांची म्हणजे एक दिवाळी साजरी झाली असेल तालमीत आमदार झाल्यानंतर.
हा, आमदार झाले दिवाळी.
आमचे वस्ताद नारायण आबा पाटील हे तालुक्याचे, करमाळा तालुक्याचे चालू आमदार आहेत. ते जसा वेळ मिळेल तसं तालमीकडे लक्ष देतात. त्यांचे मुलगा बायासाहेब हे रोज कंटिन्यू तालमीत असतात, ते पण लक्ष देतात भरपूर. बाबुदा आहेत, वस्ताद आहेत, अतुल भाऊ आहेत,
विजय भाऊ, काय सांगाल की आज बरेचसे मुलं आहेत, तुम्ही असो, अतुल भाऊ असो, खूप टॉपचे पहलवान. एक काळ असा होता की महाराष्ट्रभर नाही तर देशभर तुमचं नाव होतं आणि ते खरोखर भाग्यशाली आहेत की तुमच्यासारखे कोच बसतात त्यांना लाभलेत. तर एकंदरीत काय सांगाल, किती मुलं तालमीत आहेत, कसा शेड्यूल असतंय, पहलवानांचं परफॉर्मन्स कसं सध्या चालू आहे?
आता सध्या आमच्या तालमीत खूप प्रॅक्टिस बी चांगली चालू आहे. मुलं बी भरपूर प्रॅक्टिस करतात. अतुल वाजतात, आमचे वाजतात आहेत, ह्यांनीच आम्हाला घडवले. आणि आबांचं बी लक्ष असते, प्रत्येक मुलाची चौकशी आबांपाशी असते, म्हणजे हा मुलगा काय करतोय, हा कुठून आलाय. आणि जवळजवळ तालुक्यातले सोडून असे बाहेर तालुक्यातले मुलं भरपूर आहेत.
विद्यमान आमदार हे आपले वस्ताद झालेले आहेत आणि तसं बघायला झालं तर दहा ते बारा आमदार हे पहलवान आहेत. तर कुस्तीमध्ये एक आनंदाची गोष्ट म्हणजे दहा बारा आमदार होणं खूप मोठी गोष्ट आहे. आणि पहलवानांचे बरेच समस्या आहेत की ते संसदेत विधानसभेत मांडण्यासाठी आज आपले रांगडे पहलवान विधानसभेत आहेत आणि आपले वस्ताद पण triple Maharashtra champion, all India champion Narayan Baba Narayan Aba Patil हे पण विद्यमान आमदार आहेत, चांगल्या लीडने निवडून आलेत. काय सांगाल एक पहलवान म्हणून तुम्ही अपेक्षा काय ठेवताय?
अं, आबांनी ज्यावेळेस दोन हजार चौदाला आमदार झाले त्यावेळेस तालुक्यातले भरपूर कामं केले. रस्त्याचे असते, पाणी प्रश्न असेल, विजेचे असते, दहेगाव उपसा कॅनल असेल.
हम्म.
आबा रात्रीचे बी बारा एक वाजता कॅनलला उभा उभा असायचे की पाणी पुढं जाते का, कोण अडवते का, कोण फुटते का.
हम्म.
एवढं आबांनी दोन हजार चौदा पासून ते एकोणीस पतोर काम केलं मग. आणि आता आबाला परत दोन हजार एकोणीसला थोडं टाळलं, ते बी थोडं हे झालं. पण आता परत दोन हजार चोवीसला नंतर ना आबाला जनतेतनं आमदार केलं, म्हणजे जनताच आबांवर एवढं प्रेम करतो की जनतेने आबाला आमदार केलं. आणि आबा जनतेचा एवढा विश्वास दाखवणार की ह्यावेळेस त्या दुपटीनं काम करून जाणार. पहिलवानकीचा जे विषय असेल ते आबा विधानसभेत मांडणारच. दोन हजार चौदा बी आबांनी महाराष्ट्र केसरींचे वेतन वाढ ते आबा विधानसभेत प्रश्न उपस्थित केला होता. आता दोन हजार चोवीसला बी आबा भरपूर पैलवानांसाठी मदत करणार. आणि आबांचं एक आहे, कुणी बी जाऊन द्या आबांपाशी काम घेऊन की माझं हे काम आहे, आबा त्याला कधीच नकार देणार, आबा त्याचं कामच करणार. ते रात्रीच असून द्या, दिवसा असून द्या, आबाला कधीही फोन करा, आबा उचलणार, त्या कामासाठी आबा तत्पर तयार असणार.
तसं बघायला झालं तर आबांचं बऱ्याच पहलवानांना सहकार्य असते, तुम्हाला पण आहेच. आणि एक अपेक्षा आहे की पैलवान जयदीप पाटील हे महाराष्ट्र केसरीची गदा आपल्या तालमीत गावामध्ये तालुक्या जिल्ह्याला आणतील. तर काय तुमचं म्हणणं काय, म्हणजे तुम्ही बऱ्याचदा तुम्ही गंगावेशमध्ये जयदीप पाटलांसाठी येत होतात.
आता जयदीप म्हणजे माझ्या लहान भावासारखाच आहे आणि त्याच्याकडून सगळ्या तालुक्याची अपेक्षा आहे, घराची बी अपेक्षा आहे, आमच्या घराकडून तर खूप अपेक्षा आहे त्याच्याकडून. आणि तो महाराष्ट्र केसरीची अपेक्षा सगळ्यांची पूर्ण करून ही आमची बी अपेक्षा आहे. आणि त्यासाठी तो भरपूर कष्ट मन करून ती अपेक्षा घराची पूर्ण करणारच, ही आमच्याकडून म्हणजे पूर्ण खात्री आहे आमची.
गेले किती वर्ष झाला आपण ह्या तालमीत असताय वस्ताद म्हणून?
मी दोन हजार सहाला ह्या तालमीत आलो.
आणि तालीम कधीची आपली?
तालीम दोन हजार पाचची.
बरं बरं बरं. त्या ठिकाणी ज्यावेळेस तुम्ही इथं वस्ताद म्हणून आलात त्यावेळेस तुमच्या हाताखाली बरेचसे पहलवान मातबर घडले असतील, कोण कोण होते असं काय?
हा, बाला रफिक शेख होते, विजय गुटाळ, असे म्हणजे बरेच पैलवान, परत पृथ्वीराज भैया, परत ते जयदीप बी लहान होता इथं,
बर. हं, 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 हं. बरं.
बरेच असे म्हणजे शिवाजी पवार, मग अमोल धनवे, परत शिवा सरडे, असे मग.
हं, हं, हं. बर. हं. आमदार साहेब आणि तुमचं म्हणजे या ठिकाणी कुस्तीमध्ये कसं असणार आहे, म्हणजे त्यांना प्रॅक्टिस वगैरे काय किंवा एक एकत्र प्रॅक्टिस करायची का असं काय?
मी एकोणऐंशी साली म्हणजे अठ्ठ्याहत्तरला गंगावेसला गेलो, त्या टायमाला आबा एकोणऐंशी एकोणऐंशी साली कोल्हापूरला आले.
बरं बरं.
त्यावेळेस आबा सहावीला होते.
हं, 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 हं.
काय तेव्हा तेव्हापासून म्हणजे तिथं आबाला बी थोडंसं मी मार्गदर्शन केलेलं आहे.
हं, हं, हं.
काय तिथून पुढं आबा तुम्हाला सांगतो ह्याच्यामध्ये नॅशनलमध्ये चॅम्पियन झाले, परत आबा महाराष्ट्र चॅम्पियन झाले.
हं. हं, हं.
आबासारखा खेळाडू मी आजपर्यंत कोण पाहिलाच नाही.
हं, हं.
इतकं म्हणजे वजन जास्तीत जास्त चौऱ्याहत्तर किलो, पण जोड फार मोठी एकदम आबांची.
हं. हं, हं, हं.
आणि कष्ट इतकं त्या माणसाने केले की भयंकर कष्ट केले.
हं. हं.
बारा बारा वेळा आखाडा उकरलाय गंगावीचा.
हं, हं, हं.
रनिंग तर इतकी फास्टच म्हणजे भयानक कष्ट केलं आबाने.
आता आबांनी आमदार झाल्यात त्यामुळं नक्कीच तालमीसाठी चांगल्या दिवस आले म्हणू शकतो. कारण काय अजून सुद्धा आपल्याला जेवढे सुविधा पाहिजेत तेवढे सुविधा नाही आहेत, म्हणजे सुसज्ज मॅट हॉल असो, जिम असो, बाकीच्या गोष्टी असो.
आता आता आबा आमदार झालेत, आमचा ऐंशी फूट आणि दीडशे फूट लांबी रुंदीचा मॅटचा हॉल तयार होईल.
हं.
त्यावेळेस आमच्याकडे कोच बी असतील, बाबूदादा आहेत, परत अतुल पाटील आहेत, मी बी आपल्या देखरेखीला आहे सध्या आता. काय तर इथं त्यावेळेस मुलं दोन अडीचशे तरी होतील असा आमचा एक अंदाज आहे.
हं. हं, हं,
आणि चांगली पोरं घडतील, म्हणजे ऑलिम्पिकच्या लेवलची पोरं घडवण्याची इच्छा आहे आमची इथं.
हं. हं, हं.
तर आता आम्हाला काय अडचण येणार नाही, आमच्या सुविधा सगळ्या भरपूर होणार व्यवस्थित.
हं, हं, हं.
आणि आबांचं
वस्ताद, तुमच्या कुस्त्या कोणाकोणासोबत झाल्या काय वगैरे तुमच्या वेळेस त्यावेळेस जुन्या पलवानाच्या?
जुन्या पैलवान वाखऱ्याचं विष्णू पाटील एक होतं, परत म मनोहर मदने, परत भगवान भिकवडी, अशा माझ्या कुस्त्या झाल्या चांगल्या.
हं. हं.
परत मधू मोरे.
हं. तुम्ही ज्यावेळेस गंगावेशला होता त्यावेळेस वस्ताद कोण होतं तिथं?
त्या टायमाला वस्ताद दीनानाथ अण्णा होते, गणपत खेडकरमध्ये आधी असायचे.
बरं बरं. हं. आणि तालमीत मुलं किती असायची पलवान?
तालमीत त्यावेळेस तीनशे साडेतीनशे मुलं होती.
भरपूर होते.
हां, त्या टायमाला आपा कदम, परत तुम्हाला तो संभाजी आसगावकर, बिराजदार मामा होते, परत दीनानाथ अण्णा बी त्यावेळेस खेळतच होते म्हणायचे.
हं. हं. हं.
परत म्हणजे बरेच चांगले चांगले पोरं होते, विष्णू भंडारे, बापू लोखंडे, ही अशी मुलं होती त्यावेळेस, नामदेव मुळे.
हं.
ठीक. तर अशा पद्धतीनं वस्तादांची आणि बाबुदाची छोटीशी बाईट घेतलेली आहे आणि सगळे पहलवान या ठिकाणी उपस्थित आहेत. ती झालेली आहे पहलवानांची. आता जे काही नाश्ता वगैरे असतंय त्यांची तयारी असणार आहे आणि तिकडं रस्सा कप्पी वगैरे आहे. तालमीचं असं बांधकाम आहे. पहलवानांची प्रॅक्टिस चालू आहे आणि इकडं थंडाई मारत आहेत काय पहलवान. किती जणांचं बनवत आहे?
चौघ.
रूम पार्टनर आहे चौघ?
तिघ पार्टनर आहे.
बर, काय काय टाकलेलं आहे त्यात?
दोन अं, इलिश.
तिघा जणांची थंडाई बनवतोय.
हम्म.
थंडाईमध्ये इलायची, खसखस, बडीशेप, गुलाब पाकळ्या, मगजबी हे टाकले, बदाम.
रस्सा कप्पी या ठिकाणी आहे. पहलवान चालू आहे प्रॅक्टिस. रस्सा तशी उंची भरपूर आहे रस्सीची आणि बांधलेलंच आहे, म्हणजे स्पेशल त्यासाठी तयार केलेलं आहे.